Coastal road हा खरं तर आम्ही बघितलं मी पण, त्याच्यात मॅक्झिमम पॅचवर्क झालेलं आहे आणि लिकेज पण आहे सध्या. तर मग पॅचवर्कमुळे काय होतं, ॲक्सिडेंट होऊ शकतात, कुणी मेलं, काही झालं कमी असं तर ती जबाबदारी कोणाची मग?
लोकांसमोर हे आणलं आणि ते चुकीचं होतं, कारण coastal road हा तयार झालाच नव्हता, तो अर्धवटच होता.
खरं सांगायचं म्हणजे डांबरीकरण किती प्रमाणात डांबर टाकलं आहे किंवा काय की काय केल्यावर चांगलं होतं वगैरे त्याची मला संपूर्ण माहिती नाही आहे, कारण का माहिती आहे माझा मार्ग वेगळा आहे.
आता coastal road त्या लोकांनी एवढे आमच्या टॅक्समधनं वगैरे बनवले आहेत, पण आम्ही काय त्याच्यात सॅटिस्फॅक्शन नाही आहे. तिकडे एवढे खड्डे झाले आहे, पॅचवन आहे, पावसाचं पाणी येत आहे, त्यामुळे लोकांना त्रास होणार. उद्या उठून ॲक्सिडेंट झाले तर त्याची जबाबदारी कोणाची आहे?
मुंबईतील महत्त्वाकांक्षी अशा कोस्टल रोडवर डांबरी ठिगळं लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर जोरदार टीका झाली. अनेक सवाल उपस्थित केले गेले. तब्बल 14,000 कोटी रुपये खर्चून उभ्या केलेल्या एका रस्ते प्रकल्पाची अवघ्या वर्षभरात अशी अवस्था झाल्यावर यावर आता मुंबईकरांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
coastal road हा खरं तर आम्ही बघितलं मी पण, त्याच्यात मॅक्झिमम पॅचवर्क झालेलं आहे आणि लिकेज पण आहे सध्या. तर मग पॅचवर्कमुळे काय होतं, ॲक्सिडेंट होऊ शकतात, कुणी मेलं, काही झालं कमी असं तर ती जबाबदारी कोणाची मग? ज्याने काम केलं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरने, त्याने ते व्यवस्थित करायला पाहिजे होतं. हे घातक आहे.
लोकांसमोर हे आणलं आणि ते चुकीचं होतं, कारण coastal road हा तयार झालाच नव्हता, तो अर्धवटच होता. दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा पाणी घुसलं, कोस्टल रोडमध्ये पाणी घुसलं, मग ते पाणी कसं घुसलं काय? अहो, हा जनतेचा पैसा, आमच्या कराचा पैसा आहे, हा तुमचा पैसा नाही, तुमच्या पक्षाचा पैसा नाही, तुमचा कोणाचाच नाही, हा करातून मिळालेला पैसा आहे, त्याचा व्यवस्थित वापर व्हायला पाहिजे. ते झालं नाही तर आता अलीकडे आम्हाला ऐकायला मिळालं की कोस्टल रोडमध्ये आणखीन एक मोठा प्रॉब्लेम झाला. म्हणजे नक्की काय चाललं आहे? आजही तो coastal road पूर्ण पूर्ण झालेलाच नाही आहे, फक्त ह्यांना घाई झाली आहे प्रत्येक स्टेजचे उद्घाटन करायची आणि क्रेडिट घ्यायची. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे क्रेडिट घेण्यापेक्षा ज्याचं क्रेडिट आहे त्याला द्या, ज्याला उद्घाटन करायचं त्याला करून द्या, पण उगीच जनतेच्या पैशाचा नासधूस करू नका, असं माझी प्रामाणिक इच्छा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे
खरं सांगायचं म्हणजे डांबरीकरण किती प्रमाणात डांबर टाकलं आहे किंवा काय की काय केल्यावर चांगलं होतं वगैरे त्याची मला संपूर्ण माहिती नाही आहे, कारण का माहिती आहे माझा मार्ग वेगळा आहे. पण जे काय मी आज बघतोय आज ह्या 2-3 वर्षामध्ये की राजकारणामध्ये एखादी व्यक्ती पुढे काम करते, चांगलं करते, त्याला पाठी खेचा, म्हणजे हे अनेक मुद्दे आहे. म्हणजे हे नुसतं कोस्टल रोडचं नाही मी म्हणत आहे, अनेक त्यांना पाठी खेचा.
जिकडे तिकडे पैशाची हाव आहे, म्हणजे की ज्याला खर्च कमी आहे तिथे खर्च जास्त दाखवणार. आता हे तर काय माहिती आहे, काही तज्ज्ञ लोक बोलतात, सांगतात. तर हे जे काय आता सध्या चालू झालेलं आहे, खेचाखेची म्हणतो आम्ही त्याला, ह्याला खेचा त्याला खेचा, हा काम चांगला करतो पण ह्याच्यापासून फायदा नाही, त्याला उडवा लांब. ह्यामुळे महाराष्ट्राची एवढी दैना झाली आहे, म्हणजे बाहेरही असेल, कारण का आम्ही फिरणारे नाही आहे, पण अशी झाली आहे की भीक नको आणि कुत्रा आवडला.
आता coastal road त्या लोकांनी एवढे आमच्या टॅक्समधनं वगैरे बनवले आहेत, पण आम्ही काय त्याच्यात सॅटिस्फॅक्शन नाही आहे. तिकडे एवढे खड्डे झाले आहे, पॅचवन आहे, पावसाचं पाणी येत आहे, त्यामुळे लोकांना त्रास होणार. उद्या उठून ॲक्सिडेंट झाले तर त्याची जबाबदारी कोणाची आहे? हे सगळं सरकारने बघितलं पाहिजे. नुसतं आपलं काम करून मोकळं नाही व्हायला पाहिजे. म्हणून कोस्टल रोडसाठी आम्हाला जे केलं आहे ते मान्यता म्हणजे वाटत नाही की रस्ते वगैरे बरोबर झाले आहे. त्याच्यात खड्डे वगैरे पण खूप आहे, मग ते लक्ष द्यायला पाहिजे. आता जसं काही पावसाचे सीझन येतात तेव्हा ते सगळं पावसाचं पाणी न भरण्यासाठी त्या लोकांनी लक्ष दिले पाहिजे की बाबा एवढे कोटी तुम्ही रुपये खर्च करतायत, त्याचे सगळे टॅक्स वगैरे आमचेच जात आहेत, सगळे इन्कम टॅक्स घेतात, तुम्ही सगळ्यावरती आज GST लावली आहे, खाण्यावरती GST लावली आहे, कपड्यावरती GST, सगळ्यावरती, कुठल्याच गोष्टीला GST नाही आहे तसं नाही आहे. मग त्याच्यासाठी सरकारने काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
कोस्टल रोडचं बोलणं, तुम्ही विचारता प्रश्न, तर जर जी घाई केली गेली या गोष्टीसाठी, काही इलेक्शनसाठी किंवा कशासाठी, ही जी घाई केली ना तीच थोडीशी आपल्याला महाग पडलेली आहे. जर व्यवस्थित करून जर ह्या गोष्टी केल्या असत्या आणि जर घाई केली नसती तर हे काम व्यवस्थित झालं असतं आणि अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची हानी झाली नसती. आणि ह्याच्यामुळे परत परत तेच काम करून परत पैसा फुकट जातो आहे आणि लोकांना त्रास होतो आहे. तर ह्याच्यावरती विचार करावा आणि कॉन्ट्रॅक्टरवरती काहीतरी कारवाई करावी आणि काहीतरी बघावं ह्या बाबतीत.
म्हणजे करदात्यांचे पैसेच यावर लागलेले
प्रश्नच नाही याच्याबद्दल, ते तर आहेच. आता कर दिल्याने, कर तो हा देतात ना लोक, त्यातूनच ही कामं लोकोपयोगी होतात. त्याच्यासाठी ते कर देणं गरजेचं आहे, पण त्याचा सदुपयोग झालाच पाहिजे. तुमचा प्रश्न पण बरोबर आहे.
येत आहे का या?
नक्कीच, कारण की इलेक्शन आलं की सगळी उद्घाटनाची घाई असते. म्हणजे ह्या सरकारला, या मोदींना दाखवायचं होतं काहीतरी की आम्ही हे केलं, पण पाहणी केली बोलतात आणि रस्ता घाईघाईत उद्घाटन करून घेतात आणि लगेच काही दिवसातच त्याला लिकेज येतं. मग परत दुसरं इलेक्शन आलं की त्यावेळेला पण परत तसंच, दुसऱ्या फेजचं उद्घाटन करताना परत रस्त्यावर खड्डे पडले, भेगा पडल्या. ते काय चाललंय हे त्यांनाच माहिती.
नक्कीच करदात्यांचे पैसे एवढे लागलेले आहेत, 17,000 कोटी रुपये जे आहे आपण पाहिलं तर या कोस्टल रोडसाठी लावण्यात आलेले होते. कुठेतरी यामुळे जे आहे मुंबईकरांचे पैसे हे पाण्यामध्ये गेलं असल्याचं किंवा त्याचा दुरुपयोग होत असल्याचं दिसून येत आहे का?
आता हे तुमच्याकडनंच आम्हाला कळतं, ज्या सगळ्या बातम्या सुद्धा येतात आणि हे सत्य आहे.
त्याच्यामुळे आता त्यांनी ज्या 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 योजना चालू केल्या होत्या त्या आता परत त्यांनी बंद करत सुटलेत ते.
बद्दल असं म्हणतं की आतापर्यंत जे टॅक्स भरतो आहे तो टॅक्स जातो कुठे? मग त्यासाठी जे रोडचे कॉन्ट्रॅक्टर ज्याला दिलेले आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. आणि आता जर अशी हालत असेल तर उद्या पावसाळ्यात काय करायचं लोकांनी? मग त्यासाठी जरा योग्य तर लवकरात लवकर, नाही तर किंवा मंत्र्यांना सुद्धा त्या रोडने पाठवा, चांगल्या रोडने पाठवू नका. मंत्र्यांकडे येणाऱ्या टायमाला हे डांबरीकरण करू नका, त्यांना सुद्धा जाऊ दे, त्यांना सुद्धा कळू देत लोकांची काय हालत असते, किती लोकांचे ॲक्सिडेंट होतात, काय होतात, त्या लोकांना कळू देत.
आता एवढे वर्ष गोरगरीब लोक टॅक्स पे करतायत, त्यांना काय सुविधा पाहिजे? रोड चांगला पाहिजे जेणेकरून ते यूज करतील. आता coastal road बनवलाय, ते सगळं चांगल्या दर्जाचं काम असेल तर खड्डे पडणारच नाही. पण आता ते खड्डे जे पडतायत म्हणजे त्याचं काहीतरी असेल ना की दर वर्षाला त्याचं टेंडर निघणार, कामं निघणार. त्यासाठी रोड असा चांगला बनवा ना की जेणेकरून खड्डे लवकर पडले नाही पाहिजे, रोड चांगला बनला पाहिजे. आणि आता हे सगळे पैसे तर जसे गोरगरीब तर काय गाडी घेऊन जात नाहीत, ते लोकलमध्येच फिरतात, बस, टॅक्सी, रिक्षामध्ये. आणि जे मोठे मोठे लोक असतात ते हे गाड्या घेऊन फिरतात. तर रोड बी चांगला करा जेणेकरून खर्च कमी होईल आणि बाकीचा तो गव्हर्नमेंटला भार होणार नाही आणि जो तो पैसा दुसरीकडे वापरता येईल.
मला हा मुद्दा असा मांडायचा आहे की ज्या टायमाला आपला पुणे एक्सप्रेस हायवे बनला तर आतापर्यंत त्याला अजूनपर्यंत एक तडे गेले नाही. भले छोटी मोठी कामं होत असतील, पण आज येणे एक वर्ष होऊन झाला, जो coastal road बनलाय त्याला आता एक खड्डे पडलेले आहेत. ते कोणत्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत? महानगरपालिका जिथे जाईल तिथे भ्रष्टाचार होतोय, त्याचा कोण विचार करू शकत नाही का? आणि आज महाराष्ट्र शासन त्याच्यावरती देखरेख ठेवून आहे, तर त्या कोस्टल रोडच्या वरती ऑडिट का होत नाहीये? आणि जो एवढा खर्च महाराष्ट्र शासनाचा, महानगरपालिकेचा, सामान्य कुटुंबाचा, सामान्य व्यक्तीचा पैसा हा व्यर्थ वाया जातोय आणि नाहक हे जे गाडी चालवणारे असतात त्यांना नाहक त्रास होतो. तर त्या वेळेला महत्व असून त्या वेळेच्या अनुषंगाने ते coastal road तयार केला होता, पण तो वेगळ्याच अर्थात तिथं खड्डे पडायला लागले आणि त्याच्यामुळे नाहक पब्लिकला त्रास होतोय.